राम राम मंडळी, मी Krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, फेक नेरेटिव्ह जे आपण लोकसभेच्या निवडणुकीनंतर सातत्यानं ऐकतो, ती काय गंमत आहे ऐकणे. अजून पण तो विषय गेलेला नाही फेक नेरेटिव्हचा. कशा प्रकारे महाविकास आघाडीचे नेते किंवा पत्रकार म्हणा किंवा जे काही विश्लेषक म्हणा, कशा प्रकारे फेक नेरेटिव्ह प्रस्तुत करतात याचं एक उत्तम उदाहरण मी आपल्याला देतोय मित्रांनो. मागच्या 5-6 दिवसापासून एक बरेचसे व्हिडिओ व्हायरल होतात की शिर्डी मतदारसंघामधील जे काही राधाकृष्णविखेपाटील आहे त्यांचा पराभव होणार, असा तो फेक नेरेटिव्ह सध्या प्रसारित केला जातोय. बरेचसे व्हिडिओ बघितले मी, त्यात अनेक कारणं त्यांनी दिलेले आहे. कशा प्रकारे गणेश कारखान्यामध्ये त्यांचा पराभव झाला, त्याच्यामुळे लोकांचं जनमत कसं विखे साहेबांच्या विरुद्ध आहे आणि त्यात त्यांचे चिरंजीव सुजयदादांचा नगर दक्षिणमध्ये लोकसभेमध्ये पराभव झाला, हे अनेक कारणं ते सांगतायत. परंतु हा खरी गोष्ट आहे का? खरंच शिर्डी विधानसभेमधून विखे साहेबांचा पराभव होऊ शकतो का? तर याच्यावर खरी चर्चा व्हायला पाहिजे. पण फेक नेरेटिव्ह जे म्हणतो ना, कशा प्रकारे घोगरेताई बोलतात, पिपाडा त्यांच्या विरुद्ध हे गेलेले आहे, परत विवेक कोल्हेंनी कशा प्रकारे फिल्डिंग लावलेली आहे शिर्डी मतदारसंघामध्ये, नंतर थोरात साहेबांनी कसं लक्ष दिलेलं आहे शिर्डीमध्ये, अशा प्रकारचं एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सध्या शिर्डी मतदारसंघामध्ये चालू आहे मित्रांनो. आणि त्याच्यातून एक असं प्रस्तुत केलं जात आहे सर्वसामान्य जनतेपुढं की ह्यावेळेस भाकरी फिरणार आणि विखे साहेब जे काय 95-96 पासून निवडून येतात सातत्याने शिर्डी विधानसभेमध्ये, त्यांचा ह्यावेळेस निश्चित पराभव होणार असं एक दाखवलं जातं. परंतु खरी सत्य परिस्थिती अशी आहे का? खरंच विखे साहेबांचा पराभव होऊ शकतो का? या संदर्भातच आपण थोडीशी जर चर्चा केली मित्रांनो, हे जे फेक नेरेटिव्ह म्हणतात ना, त्याचा अर्थ हा आहे. आणि विखे साहेबांचा शिर्डीमधून पराभव होऊ शकतो आणि थोरात साहेबांचा संगमनेरमधून नाही होणार का? प्रसाद तनपुरेंचा राहुरीमधून होणार नाही का? बरोबर आहे का नाही? हे जे काही गोष्टी आहे ना, ह्या समजून घ्यायला हव्या मित्रांनो. गडाखांचा नेवाशामधून होऊ शकणार नाही का पराभव? म्हणजे हे नाही दाखवते 5 वर्षामध्ये त्यांनी काय काम केलं, कशा प्रकारे जनतेच्या पसंतीला ते उतरले नाही किंवा पसंतीला उतरले आहेत, हे सांगण्याचं ते तात्पर्य दाखवत नाही मित्रांनो. परंतु महायुती सरकारच्या जे नेते आहेत किंवा हे भाजपाच्या नेत्यांचा पराभव करण्यासाठी कशा प्रकारे एक वातावरण तयार केलं जातं, हे ह्या गोष्टी त्याच्यामध्ये आहे मित्रांनो. अजून 2-3 महिने कालावधी आहे निवडणुकीला, ऑक्टोबरच्या एंडिंगला माझ्या मते विधानसभेच्या निवडणुका होईल आणि खरंच शिर्डीमधून विखे साहेबांचा जर पराभव झाला तर असं म्हणतात की सुजयदादांचा बी पराभव अशक्य होता, परंतु तो झाला, ती सत्य घटना आहे, त्यात काही कोणी नाकारणार नाही. आणि जनतेच्या मनावर असतं पराभव करणं न विजय करणं, हे जनतेच्या हातात असतं. आणि शिर्डीच्या मतदारांनी खरंच जर ठरवलं असेल विखे साहेबांनी भाकरी बदलण्याचा किंवा विखे साहेबांचा पराभव करण्याचा, तर हे होणार नाही. परंतु सत्य परिस्थिती जाणून घ्यायला हवी मित्रांनो, कारण हे जे काही मोठे मोठे पुढारी आहे काँग्रेसच्या कालावधीमध्ये पासून, म्हणजे विखे साहेब काय फक्त आज 5-10 वर्षापासून भाजपमध्ये आले असतील, परंतु ते मातब्बर घराणं आहे, काँग्रेसच्या कालावधीपासून तालावर घराणं आहे. आणि असं सहजासहजी त्यांचा पराभव होणं मला तरी वैयक्तिक शक्य वाटत नाही. कारण त्यांचं काम म्हणा किंवा त्यांची जी काही यंत्रणा म्हणा ती भलती सक्षम आहे. जरी विवेक कोल्हे यांनी इकडं गणेशनगर ताब्यात घेतला किंवा थोरातांनी छुपी मदत केली किंवा पिपडांना फूस लावून त्यांना उभं केलं किंवा घोगरेताईंना हे केलं, तर घोगरेताईंचे भाषणं वगैरे मोकार व्हायरल झालेले आपण बघितलं असेल, जबरदस्त भाषण करतात ते, असं पण आहे. आपण बघा त्यांचे व्हिडिओ क्लिप, विखे साहेबांना डायरेक्ट डायरेक्ट भिडण्याची जी काही त्यांनी कला आणि ग्रामीण भागामधले जे काही भाषा आहे त्यामुळे त्यांना वाहवा मिळते, त्यांच्या सभेंना प्रचंड गर्दी होते. परंतु भाषणं करून निवडणुका जिंकता येतात का हा पण विषय. आणि असं जर असतं तर जे काही मोठे मोठे विश्लेषक आहे, पत्रकार वगैरे, ते सगळे आमदार खासदार झाले असते, आहे की नाही. म्हणजे निवडणुका लढवण्याचं तंत्र एक वेगळं असतं जिथं आपण जाणता मित्रांनो. आणि विखे साहेब आता 7-8 म्हणजे 96 ते जवळजवळ किती वर्षापासून ते निवडणुकीच्या राजकारणात आहे. त्यांचे पिताश्री खासदार होते बरेच वर्ष, त्यामुळं त्यांच्या नसानसात निवडणुका जिंकायच्या कसं हे भिनलेलं आहे. तरीसुद्धा सुजयदादांचा पराभव झाला हे नाकारून चालत नाही. परंतु पराभव का झाला याला वेगळे गणित आहे लोकसभेच्या याच्यामध्ये आणि विधानसभेमध्ये वेगळे गणित असतात. लोकसभेमध्ये मोठा मतदारसंघ असतो, 20, 25, 30 लाखांचा जनसमुदाय असतो आणि एवढ्यांपर्यंत जाणं एका खासदाराला शक्य नसतं, एवढ्या लोकांना कनेक्ट होणं. तसं विधानसभेचं क्षेत्रफळ कमी असतं, 2.5-3 लाख लोकांच्या तो समुदाय असतो, तेवढा मतदारसंघ असतो 40-50 गावांचा, आणि त्यामध्ये सहजगत्या एखादा आमदार प्रत्येक गावामध्ये कनेक्ट होऊ शकतो आणि <coughs> प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक आमदाराचे कार्यकर्ते असतातच, नाही असं नाहीच. म्हणजे आता जरी शिर्डी मतदारसंघ विखे साहेबांचं आहे, पण तिथं थोरात साहेबांचे कार्यकर्ते, काळे साहेब, कोल्हे साहेबांचे कार्यकर्ते, पिपाडा साहेबांचे कार्यकर्ते, जे सगळ्यांचे कार्यकर्ते असले तरीसुद्धा विखे साहेबांचा पराभव ते करू शकत नाही असं मला वाटतं बरं का. म्हणजे आता निवडणुकीत काय होईल सांगता येत नाही, परंतु त्यांचं जी काही तंत्र आहे निवडणुका जिंकण्याचं किंवा कार्यकर्त्यांचं पाठबळ, प्रत्येक गावागावामध्ये उभे केलेली त्यांची यंत्रणा आणि बऱ्यापैकी काम केलेले शिर्डी मतदारसंघामध्ये त्यांनी अनेक गावांना, अनेक लोकांना वैयक्तिक पातळीवर त्यांनी जाऊन मदत केलेली आहे. तसं कोल्हे साहेबांनी आत्ताच्या ते निवडणुकीमध्ये उतरलेले विवेक कोल्हे, आता त्यांनी त्यांच्या आई विवेक कोल्हेंच्या आईचा पराभव करण्यासाठी विखे साहेबांनी त्यांच्या मेवण्याला तिथं उतरवलं असं म्हणतात, त्याचा बदला घेण्यासाठी कदाचित असं होऊ शकतं काय, अशी एक चर्चा चालू आहे. आणि थोरात साहेबांचा सुद्धा त्यांनी जे काय मागं एक पिल्लू सोडून देण्यात आलं होतं की सुजयदादा संगमनेरमधून विधानसभेला उभे राहतील, परंतु मला नाही वाटत ते उभे राहतील, कारण हे प्रत्येक जे मोठे नेते असतात ते एकमेकांना सांभाळून घेत असतात असं मला तरी वाटतं मित्रांनो. जरी आज थोरात साहेब म्हणत असले की मी शिर्डीमध्ये हे करणार, कारण जोरवेचे काही 15-20 गावं इकडे जोडलेले आहे शिर्डी विधानसभेमध्ये, त्याच्यात परिवर्तन होईल, परंतु ह्या गोष्टी सहजासहजी शक्य नसतात. म्हणजे जरी घोगरेताई प्रचंड आवेशात भाषण करत असेल, आता पिपाडा साहेबांचा एक व्हिडिओ पाहण्यात आला, त्यांनी सुद्धा रास्त मुद्दे मांडले, त्यात काही चुकीचं नाही, परंतु तो कालावधी त्यांना जे काही आघाडी मिळाली होती त्यावेळेस चांगल्या प्रकारे त्यांचं काम होतं आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये खरंच ते तेवढ्या लोकांमध्ये कनेक्ट आहे का? राहता सोडून, राहताचा आसपास, राहता एरिया जर सोडला तर त्यांचं कनेक्ट 40 पूर्ण क्षेत्रफळामध्ये आहे का शिर्डीचा, हा पण एक संशोधनाचा विषय. आणि विवेक कोल्हेंचं ठीक आहे, कोपरगावच्या जवळ असलेल्या गावांमध्ये त्यांचं थोडंसं प्राबल्य असेल किंवा गणेशनगरच्या माध्यमातून त्यांनी काही जे काम केलं त्याच्यामुळं थोडंफार त्यांना हे होऊ शकतं, परंतु इतर जरी सगळ्या गोष्टी असल्या तरी विखे साहेबांचा पराभव करणं शक्य नाही, कारण आज विखे साहेबांची यंत्रणा आजपासूनच कामाला लागलेली आहे. प्रत्येक समाजातील घटकांचे ते मेळावे घेतात, म्हणजे माळी समाजाचा असो, मुस्लिम समाजाचा असो, आदिवासी समाजाचा असो, दलित समाजाचा असो, मुस्लिम, प्रत्येक घटक जातीवाईज ते मेळावे घेतात आणि त्यांचे अडीअडचणी, त्यांच्या ह्या गोष्टी सगळ्या ते आत्तापासूनच तयारी लागलेली. म्हणजे त्यांचे घरातले सुजयदादा असो, त्यांची पत्नी असो, विखे साहेबांची पती पत्नी दोघी पण ते आहेत का राजकारणामध्ये, त्यांच्या शालिनीताई पण, आणि ते प्रत्येक क्षेत्रात म्हणजे महिलांच्या महिलामध्ये काम करतायत. सुजयदादांचा एक स्वतंत्र गट युवकांच्या माध्यमातून शिर्डी विधानसभेमध्ये प्रचंड पॉवरफुल उभं राहिलेला आहे. या सगळ्या घटकांचा विचार करता शक्य वाटत नाही विखे साहेबांचा पराभव होईल म्हणून, परंतु ते जे म्हणताना नेरेटिव्ह ते कशा प्रकारे पसरवलं जातं हे आपण सध्या बघतायत मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.